माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव व तसेच मंगळवेढा येथील आजचे कांदा भाव म्हणजे दिनांक एकोणावीस जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती मंगळवेढा जाते लोकल या ठिकाणी आवक त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोनशे सरसंद्र चौदाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक बारा हजार तीनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी शंभर सरसंद्र एक हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त तेवीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील.